TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुण्यातील आरटीओ कार्यालयातील भ्रष्टाचाराच्या विरोधात उपोषणासाठी बसलेल्या ऑल इंडिया वाहन चालक मालक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या कार्यकर्त्याला बांबुणे आणि हत्याराने मारहाण केली. हा प्रकार रविवारी 4 तारखेला सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास ससून हॉस्पिटल समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याबाहेरील फुटपाथवर घडला आहे. याबाबत अजय पोपट मखरे यांनी बंडगार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून नितीन परदेशी, देवा खिवनसरा, विनोद जाधव आणि एका अनोळखी व्यक्तीवर IPC 324, 504, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे ऑल इंडिया वाहन चालक मालक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचे कार्यकर्ते आहेत. ते ससून हॉस्पिटल समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाहेरील फुटपाथवर पुणे आरटीओ कार्यालयातील भ्रष्टाचार विरोधात उपोषणाला बसले आहेत. रविवारी सकाळी 11:30च्या सुमारास फिर्यादी यांचे ओळखीचे आरोपी त्या ठिकाणी आले. आरोपींनी उपोषणाला का बसतो असे म्हणत फिर्यादी यांना शिवीगाळ केली. तसेच त्यांनी सोबत आणलेल्या लाकडी बांबूने आणि लोखंडी हत्याराने मारहाण करून जखमी केले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनवडे करीत आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.